तुमच्या आपल्या लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा ताईंनो, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. लाडक्या बहिणींसाठी बघा, संक्रांत झाली पण सरकारला लाडक्या बहिणींची आठवण नाही आली. कधी येणार जानेवारीचा हप्ता? तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सर्व ताईंनी, माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघू शकता ताईंना तुम्ही इथं लाडकी बहीण योजना जी आहे सन 2024 पासून सुरू केलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांमध्ये लोकप्रिय ठरली आहे. या योजनेमुळे 2 कोटी 52 लाख ज्या महिला आहेत त्यांना लाभ मिळालेला आहे. सरकारने डिसेंबर 2024मध्ये महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा केले होते. मात्र जानेवारी महिन्याचा जो संपत आला असला तरी अद्याप हप्ता मिळालेला नाही. त्यामुळे सर्व महिला चिंतेत आहेत. आतापर्यंत 9,000 रुपये जे मिळालेले आहेत महिलांना, 1500 रुपये, 7,500 अशाप्रमाणे. तर पुढे बघू शकता, सर्वांना डिसेंबर हप्त्यानंतर आता महिलांची अपेक्षा आहे की तुमचा जो डिसेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला मिळालेला आहे, परंतु आता जानेवारीचा हप्ता कधी मिळणार आहे? बघा, डिसेंबरमध्ये हप्ता मिळाल्यानंतर महिलांना अपेक्षा होती की संक्रांतीच्या निमित्ताने जानेवारीचा हप्ता मिळेल, पण अद्यापही त्यावर सरकारकडून कोणतेही स्पष्ट संकेत नाहीत. महिलांनी प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे की जानेवारीचा हप्ता कधी येणार, जमा होणार आहे. बघा, कधी जमा होणार आहे, काय होणार आहे, महिलांकडून विचारणा केली जात आहे. कारण त्यांनी सांगितलं की संक्रांतीला तुम्हाला पैसे मिळणार आहेत, परंतु अजूनपर्यंत कोणत्याही महिलेला हे पैसे मिळाले नाहीत. त्यामुळे आता जे महिला आहेत ते प्रश्न विचारत आहेत बघा सरकारला. तर अशा पद्धतीने बघा, लाडकी बहीण जो तुमचा आता जानेवारीचा हप्ता आहे तो कधी मिळणार आहेत बघूया. तर बजेटमध्ये बघा जी बदलाची शक्यता आहे. महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना 1500 रुपये हप्त्याऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमध्ये यावर विचार केला आहे जाईल असे सांगितले आहे. त्यामुळे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पनात योजनेत सुधारणा होण्याची शक्यता आहे. बघा, योजनेमध्ये सुधारणा होण्याची शक्यता आहे मार्च महिन्यामध्ये. त्यामुळे बघा, अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद करण्यात आली आहे. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे. 2100 रुपये देण्याचे जे आश्वासन होते दिलेले होते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बजेटमध्ये यावर चर्चा केलेली होती. बघा, तर अर्थसंकल्पात मोठी शक्यता आहे सुधार होण्याबाबत. तर बघा, मोठी अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. महायुती सरकारने निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महिलांना बघा 1500 रुपये देण्याऐवजी 2100 रुपये देण्याचे आश्वासन दिलेले होते. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बजेटमध्ये यावर विचार केला जाईल असे सांगितले. त्यामुळे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पनात सुधारणा होण्याची शक्यता बघू शकता तुम्ही इथं वर्तवली जात आहे आणि शक्यता केली जात आहे. त्यामुळे सर्व माता बहिणी आता खुश झाल्यात, कारण त्यांना बघा 1500 रुपये 2100 रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत बघा. आणि ते कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत 1500 रुपये आणि 2100 रुपये, त्याबाबत आपण पुढे अपडेट बघणार आहोत. तर तुमच्या जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला कधी मिळणार? तर आतापर्यंत सर्व माता बहिणींना बघा किती महिलांना पैसे मिळालेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत जुलै ते डिसेंबर या प्रत्येक महिन्याचे 1500 रुपये एकूण 9000 रुपये महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत बघा. एकूण 9000 रुपये जमा झालेले आहेत महिलांच्या खात्यात, एकूण किती 9000 रुपये. तर ही मोठी अपडेट आहे, कारण त्यांना 9000 रुपये कसे मिळालेले आहेत बघा. टप्प्याटप्प्यानुसार मी तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देणार. जानेवारी बघा 15 तारीख उडाली, परंतु अर्धा महिना संपून गेला बघा. परंतु लाडकी बहीण योजनेचा जो जानेवारीचा हप्ता आहे तो कधी मिळणार आहे याबाबत कोणतेही अद्याप संकेत मिळाले नाहीत, कोणतीही माहिती समोर आलेली नाही. जी माहिती मिळालेली आहे की बघा लाडकी बहीण योजना तुमचा जो हप्ता आहे तो कधी मिळणार आहे, सर्वांना प्रतीक्षा लागलेली आहे, सर्वांना चिंता लागलेली आहे की पैसे कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत, संपूर्ण माहिती आपण बघूया. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा. अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा तुम्हाला तुमचा जो जानेवारीचा हप्ता आहे तुम्हाला कधी मिळणार आहे. डिसेंबर महिन्याचे असे प्रत्येक महिन्याचे 1500 रुपये एकूण 9000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. राज्यभरामध्ये सुमारे 2.5 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. मात्र आता जानेवारी महिन्याचे 15 दिवस उलटले तरी या महिन्याच्या बघा हप्त्याबाबत काही ते पैसे कधी मिळणार याबद्दल कोणतेही अपडेट समोर आलेले नाही बघा. अजूनपर्यंत कोणतेही जे ऑफिशियल माहिती आहे किंवा जी शासनाकडून मिळाली कोणतीही माहिती समोर आलेली नाही. फक्त आश्वासन देत होते की 1500 जमा होणार आहेत, 2100 जमा होणार आहेत, परंतु अजून कोणत्याही महिलेला हे पैसे मिळाले नाहीत. त्याबाबत ही मोठी अपडेट आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. अतिशय ताईंनो सर्वात मोठी गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, मोठी बातमी आहे की जानेवारीचा हप्ता तुम्हाला. तर बघा तुम्हाला जे असे पैसे होते ते तुम्हाला आता तुमची आजची 16-14 तारीख गेली, ठीक आहे, 15 आजची 16 तारीख आहे. तर बघा 17, 18, 19, 20, 21, 22 तर 26 तारखेपर्यंत हे जमा होण्याची दाट शक्यता आहे. तुम्हाला 1500 रुपये मिळण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे शासनाकडून. तर बघा आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींना कशा प्रकारे पैसे मिळालेले आहेत. आतापर्यंत सर्व बहिणींना बघा टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे जमा झालेले आहेत खात्यामध्ये. 1500 रुपये, 2100 रुपये, 2100 रुपये अजून मिळाले नाहीत बघा. तुम्हाला 7500 रुपये असे टोटल सर्व मिळालेले आहेत, 7500 रुपये. त्यामध्ये तुम्हाला 1500 मिळाले, म्हणजे तुम्हाला असे 9000 रुपये टोटल जमा झालेले आहेत आतापर्यंत. परंतु आता तुमचा जानेवारीचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा सुद्धा तुम्हाला 1500 रुपये मिळालेला आहे हप्ता. तर आता जानेवारीचा हप्ता तुम्हाला कधी मिळणार आहे यावर सर्वांचं लक्ष आहे. संक्रांत संपली, आज तुमची 16 तारीख येऊन गेली, अर्धा महिना संपण्यात आला जानेवारी, परंतु अजून कोणत्याही महिलांना हे पैसे मिळालेले नाहीत. त्यामुळे सर्व महिला चिंतेत आहेत.
की पैसे तुम्हाला कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे आणि सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांच्यासाठी सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, गुड न्यूज आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि ताईंना तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा माता बहिणींपर्यंत, आपले नातेवाईक मित्रमैत्रिणींपर्यंत, सर्वांपर्यंत हा तुम्ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. सर्वांना कळायला पाहिजे की आम्हाला हे पैसे कधी मिळणार आहेत, काय मिळणार आहेत. तर जानेवारीचा हप्ता तुम्हाला लवकरच दाट मिळण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम नवनवीन अपडेट आणि नवनवीन माहिती सर्वप्रथम मी देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना जी आहे ती महाराष्ट्रात नंबर 1वर चालणारी योजना आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. सर्व माता बहिणी खुश झालेल्या आहेत. सर्वांसाठी ही मोठी गुड न्यूज आहे, सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि ही सर्व ज्या माता बहिणींना हे पैसे टप्प्याटप्प्यानुसार खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. तर 1500, 2100, तर अशा पद्धतीने तुम्हाला हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे, ठीक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त माता बहिणींना शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. ताईंनो, लाडकी बहीण योजनेमध्ये असे नवनवीन बदल, नवनवीन ज्या लेटेस्ट माहिती असतात सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. शासनाकडून जे बी नवीन माहिती असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून डेली देत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघत चला ताईंनो. आणि तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. लाडकी बहीण योजना जी ती सुपरहिट झालेली आहे, आतापर्यंत जास्तीत जास्त बहिणींनासुद्धा लाभ मिळाला आहे. आणि बघा, कोर्टातसुद्धा आता काही काही ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे विषय गेलेले आहेत की लाडकी बहीण योजना पुनर्मान्य व्हावी, पुनर् जे फॉर्म भरण्याची तारीख वाढवावी, असे काही विषय आहेत. आणि लाडकी बहीण योजनेमध्ये काही काही बंद संदर्भात पण कोर्टामध्ये गेले, परंतु अद्याप कोणत्याही कोर्टाने निर्णय घेतलेला नाही. तर बघूया आपण काय माहिती येते काय नाही. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.